आता त्याला कळतं पण त्याला बोलता येत नाही, कारण तो बोलणारा एकटा असतो. आणि तो जर बोलायला गेला ना, सगळेजण मिळून त्याला मूर्खात काढतात आणि सगळं जनमत विरोधात जातात. म्हणजे सगळ्यापेक्षा, गावापेक्षा, सगळ्या लोकांपेक्षा तूच अधिक शहाणा आहेस का जरा? या समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे शहाण्या माणसांना सुद्धा कधी कधी कळत असून सुद्धा गप्प बसावं लागतं. आणि मग अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा या गोष्टी पिढ्यानपिढ्या मानवी मनावर तशाच लादल्या जातात आणि त्याचे परिणाम पिढ्यानपिढ्या तसेच भोगावे लागतात. विठाला. आणि मग या न बोलण्यानं काय होतं नीट ऐका. न बोलण्यानं मग मला सांगा, लोक विरोधात जातात, समाज विरोधात जातो, मग आपण एकटे पडू या भीतीनं कळत असणारे शहाणे माणसं सुद्धा मूग गिळून गप्प बसतात. हे त्यांचं योग्य का अयोग्य? काय म्हणणं आहे तुमचं? गप्पच बसलं पाहिजे का बोललं पाहिजे? हा, गप्पच बसलं पाहिजे. म्हणूनच महाभारत होत. हे असलं गप्प बसण्यानं भानगडी वाढतात. गप्प कसं काय बसायचं? ऐका बरं, एखादी गोष्ट समाजामध्ये, गावामध्ये चुकीची होते आणि एखाद्या माणसाला कळतंय, विद्वान आहे, ज्ञानी आहे, ते थांबवण्याचं त्याच्यामध्ये सामर्थ्य आहे, एवढा असून सुद्धा तो आपल्याला काय करायचं म्हणून तो गप्प बसतो का? तिथंच महाभारताला प्रारंभ होतो. ऐका, महाभारताचा पाया कुठे रोवलाय? एका पतिव्रतेचं वस्त्रहरण भर सभेमध्ये होत आहे, हे उघड्या डोळ्यानं शहाण्या माणसाने बघितले. लक्षात आलं तुमच्या? रक्ताच्या नद्या का वाहिल्या? काय एवढा संहार झाला महाभारताचा? झालाच नसता. फक्त एक गोष्ट चुकीची घडली गेली महाभारताच्या सुरुवातीला. महान पतिव्रता द्रौपदीचं वस्त्र, अरे कोणी असो, पतिव्रता असो नाही तर कोणी एखाद्या गरीबाची स्त्री असो, पण एखाद्या स्त्रीचं भर सभेमध्ये वस्त्रहरण होतंय, हे त्या सभेनं बघत बसावं, एकानं सुद्धा त्यांना विरोध करू नये, हे हे योग्य होतं का? तुम्ही सांगा ना. एक अरे स्त्री म्हणजे आपल्यासाठी देवी आहे, देवीचं स्वरूप आहे, मातेचं स्वरूप आहे, आणि अशा मात्र स्वरूप एखाद्या स्त्रीचं वस्त्रहरण भर सभेमध्ये सुरू आहे, हे सभेतल्या लोकांना खटकत नव्हतं का? बरोबर आहे का? याला समर्थन कोणाचं नव्हतं, सगळ्यांना कळत होतं हे चूक आहे, पाप आहे, हे यांना विनाश होणार आहे, हे सगळ्यांना कळत होतं, कळत होतं, पण बोलण्याची डेअरिंग कोणी केली नाही.
बरोबर आहे? बरं, बाकीच्यांनी नाही करू द्या, बाकीच्यांनी नाही करू द्या, पण तीन शहाणे माणसं त्या सभेमध्ये बसलेले होते, त्यांनी बोलायला पाहिजे होतं का नाही? बाबा बाकीचे कमी वयाचे असतील, कमजोर असतील, सगळे असतील, पण तीन माणसं असे होते त्या सभेमध्ये बसलेले, वयानं ज्येष्ठ होते, ज्ञानानं श्रेष्ठ होते, अधिकारानं श्रेष्ठ होते आणि पराक्रमानं सुद्धा श्रेष्ठ होते. नंबर एक भीष्माचार्य. पटलं तर बघा. नंबर एक भीष्माचार्य असा महात्मा होता, एक धमकी जर दिली असती ना कौरवांना, एक खबरदार दुशासन आणि दुर्योधन असलं जर काम या सभेमध्ये केलं, एका बाणामध्ये हस्तिनापूरची राख करी, एक सुद्धा उठला नसता. एक एवढी ताकद होती भीष्माचार्यामध्ये. मान होता, अधिकार होता, वय होतं, सामर्थ्य होतं, बोलण्याचा अधिकार पण होता आणि चाललंय हे बरोबर नाही हे कळत सुद्धा होतं. मग.